मराठी साहित्यातील सोनचाफा, साहित्य वाचस्पती, साहित्यरत्न आचार्य प्राध्यापक रतनलाल सोनग्रा त्यांचा जन्म 1 मे 1939 मध्ये महाराष्ट्रातील अहमदनगर शहरात झाला. 1956 पासून सामाजिक, राजकीय आणि साहित्य क्षेत्रात त्यांनी कार्याचा प्रारंभ केला. त्यावेळी त्यांनी नवप्रमोद हे साप्ताहिक चालवून संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाचं समर्थन केलं. विद्यार्थीप्रिय प्राध्यापक, प्रबुद्ध पत्रकार, नवप्रमोद, लोकशक्ती, लोकयुग, प्रबुद्ध नायक, शिदोरी, यशस्वी नाटककार, जनतेशी भेट माझी घडवा, लोककथा, सूर्यावरचा अंधार, समताधर्मी वक्ता, कवी, निबंधकार, भाष्यकार, निर्भय कार्यकर्ता, संत साहित्याचा भाष्यकार म्हणून महाराष्ट्राला परिचित. ब्रिटन, फ्रान्स, जर्मनी, अमेरिका या देशात भ्रमण करून तेथील जीवनाविषयी लिहिणारा लेखक. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर जागतिक स्वरूपात मैत्रेय बुद्ध घोषित करून श्रीलंका, भूतान, नेपाळ या बौद्ध राष्ट्रात त्यांचा कार्यप्रसार केला. जननायक अण्णाभाऊ साठे, विश्वकवी प्रबुद्ध पारखी संत कबीर, कर्मयोगी वी. रा. शिंदे यांच्यावर ग्रंथ निर्मिती करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण घटना घडल्या त्या ठिकाणी 14 अशोक स्तंभांचं निर्माण कार्य करणाऱ्या डॉक्टर अशोक शीलवंतांना संपूर्ण सहयोग करत 10वा अशोक स्तंभ अहमदनगरला उभारण्याचा संकल्प केला आहे. या धम्मचक्र प्रवर्तन दिनी त्यांच्या सोनजातक या मराठी आत्मकथेच्या 15व्या भागाचं प्रकाशन झालं आहे. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्याशी MIT संस्था स्थापनेपासून विशेष स्नेहसंबंध आहे. त्यांनी गरुड झेप या ग्रंथात पुण्याशी प्रतापू आगळा हा लेख लिहिला. प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या भगिनी प्रयागअक्का कराड यांच्या जीवनावर ज्योतीची निजज्योती हा ओवीबद्ध महाकाव्यरूपी ग्रंथ लिहिला. इथे साकारले पसायदान हा महाग्रंथ संपादित केला. प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांचं जीवन दर्शन आणि चरित्र लिहिलं. ज्ञानदेवांचं पसायदान लिहून एक आगळं वेगळं दर्शन घडवलं. प्राध्यापक सोनग्रा यांनी भगवान गौतम बुद्धांचे पंचशील ते ज्ञानदेवाचे पसायदान लिहिले आहे.
मोको कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास में, ना मैं मंदिर ना मैं मस्जिद ना काबा कैलाश में, ना ही कोनो क्रियाकर्म में, नहीं जोग बैराग में, खोजी होय तो तुरत ही मिलहू पलभर की तलाश में, कहत कबीरा सुन भई साधू सबकी सांसो सांस में. कबीराचं म्हणणं असं आहे की जो काही परमेश्वर आहे तो माणसामध्ये आहे आणि तुम्ही माणसामध्ये परमेश्वर पाहायला शिका. एक वारकरी दुसऱ्या वारकऱ्याला जणू दर्पणात पाहतो आणि त्याला परमेश्वर समजून त्याच्याशी विलीन होतो आणि त्याला माऊली म्हणून त्याला साष्टांग नमस्कार घालतो.
नमस्कार करतो.
तर हे जे माणसाचं माणूसपण आहे आणि हे परमेश्वर माणसामध्ये पाहण्याचं जे आहे, हे आपल्या महाराष्ट्रामध्ये संतांनी खूप चांगल्या पद्धतीनं दाखवलं आहे.